ओम गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना श्रीयुत गणेश लक्ष्मी अशोक सांडगे यांचा नमस्कार. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलद्वारा सर्व बंधू भगिनींना गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्याची मनापासून इच्छा आहे, शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, अशा बंधू भगिनींनी अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलेले नसल्यास लगेच करून बेल आयकॉन म्हणजेच घंटीचे बटन दाबावे ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, आपल्या संपूर्ण शेअर बाजारात सुमारे साडेपाच हजार कंपन्या आहेत. परंतु साडेपाच हजार कंपन्या जरी असल्या तरी त्यातील सर्वच कंपन्या ह्या गुंतवणुकीसाठी उत्तम नसतात, तर काही कंपन्या गुंतवणुकीसाठी अयोग्यसुद्धा असतात. परंतु मित्रांनो, कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी अयोग्य आहे व कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी उत्तम आहे हे ठरवण्यासाठी आपल्याला हव्या असलेल्या कंपनीचा प्रॉपरली अभ्यास करणे गरजेचे असते. परंतु तो अभ्यास करण्यासाठी आपल्या सर्वच बंधू भगिनींना वेळ मिळेलच असे नाही. तर ही गरज ओळखूनच मी आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य कंपन्यांचे तसेच आपले बंधू भगिनी ज्या कंपन्यांची नावे कमेंट करतील अशा कंपन्यांच्या अभ्यासाचे मी क्रमशः व्हिडिओ बनवत आहे. तर त्या व्हिडिओत काय असतं, त्या व्हिडिओत त्या कंपनीच्या अभ्यासाचे सहा मुद्दे असतात व त्या सहा मुद्द्यांवरून ती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे असा निष्कर्ष असतो. म्हणजे थोडक्यात काय, तर त्या कंपनीच्या अभ्यासाचा आपल्या चॅनलवरील व्हिडिओ बघितला की आपल्या बंधू भगिनींना सामान्यपणे ती कंपनीत रक्कम गुंतवावी की न गुंतवावी याचा एक अंदाज आत्मविश्वासाने बांधता येतो. तर मित्रांनो, आज आपण मित्रांनो एक कालच कालच मी श्री श्रीराम श्रीराम फायनान्स ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ बनवला होता. तर त्यात मी एक आवाहन केले होते की तुम्हाला कोणत्याही कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवेन. त्यानुसार एका बंधूंनी आज Metro brands ह्या कंपनीचे नाव कमेंट केले, त्याबद्दल त्या बंधूंचे अभिनंदन व आभार. तर मित्रांनो, आज आपण Metro brands ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ पाहणार आहोत. तर मित्रांनो, तो व्हिडिओ संपूर्ण पहा आणि मित्रांनो, तो व्हिडिओ पाहिल्यानंतर त्या कंपनीत रक्कम गुंतवावी की न गुंतवावी याचा एक तुम्हाला खात्रीदायक आत्मविश्वास मिळेल. तर मित्रांनो, तो व्हिडिओ संपूर्ण पहा ही विनंती. तर प्रिय बंधू भगिनींनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना प्रथम मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे नाव व सेक्टर.
तर मित्रांनो, आज आपण ज्या कंपनीचा अभ्यास करणार आहे त्या कंपनीचे नाव आहे Metro brands. आणि Metro brands ही कंपनी मित्रांनो फुटवेअर म्हणजेच पादत्राणे बनवणाऱ्या सेक्टरमधील कंपनी आहे. मित्रांनो, Metro brands ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या इतर स्पर्धक कंपन्या जर बघितल्या तर त्या आहेत Bata India, Relaxo footwear, Campus Active, Red Tape, तसेच मित्रांनो लिबर्टी शूज. मित्रांनो, Metro brands ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या ह्या स्पर्धक कंपन्या आहेत. तशाच अजूनही भरपूर स्पर्धक कंपन्या आहेत. तर यापैकी कोणत्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा किंवा आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील कोणत्याही कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवेन. मित्रांनो, Metro brands ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या स्पर्धक कंपन्यांपैकी मी Relaxo Footwear Footwear ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ ऑलरेडी बनवलेला आहे, तर तो तुम्ही अजून पाहिला नसेल तर पहा ही विनंती. त्याची लिंक मी ह्या व्हिडिओमध्ये ठेवणार आहे, ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक मी ठेवणार आहे. तर मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना दुसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू. करंट व्हॅल्यू म्हणजे काय, तर चालू किंमत. मित्रांनो, आज दिनांक आहे तेरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आणि आज Metro brands ह्या कंपनीच्या एका शेअरची किंमत अकराशे चार रुपये ह्या किमतीला बंद झालेली आहे. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना तिसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची बावन्न वीक हाय व बावन्न वीक लो किंमत. मित्रांनो, बावन्न वीक हाय बावन्न वीक लो म्हणजे काय, तर त्या कंपनीचा जो शेअर बाजारात शेअर्स आहे तर तो शेअर्स बावन्न वीक म्हणजे सुमारे तेरा महिन्यात त्याची त्याची जास्तीत जास्त किती किंमत झालेली तो असतो बावन्न वीक हाय व तेरा महिन्यात त्याची कमीत कमी किती किंमत झालेली तो असतो बावन्न वीक लो. तर मित्रांनो, Metro brands ह्या कंपनीचा बावन्न वीक हाय किंमत आहे तेराशे शेहेचाळीस रुपये पन्नास पैसे व बावन्न वीक लो किंमत आहे नऊशे नव्वद रुपये पाच पैसे. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असे दोन वर्ष मागं गेल्यास Metro brands ह्या कंपनीचा एक शेअर्स बाराशे शहाऐंशी रुपयाला मिळत होता. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच पाच वर्ष मागं गेल्यास Metro brands ह्या कंपनीचा एक शेअर्स चारशे सव्वीस रुपयाला मिळत होता. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच दहा वर्ष, परंतु मित्रांनो Metro brands ह्या कंपनीच्या किमतीच्या बाबतीत आपण दहा वर्षे मागे जाऊ शकत नाही. म्हणजे आपण इतर कंपनीच्या अभ्यासाचे व्हिडिओ जसं किम किमतीच्या बाबतीत दहा वर्षापर्यंत मागं जातो, तसं Metro brands ह्या कंपनीच्या किमतीच्या बाबतीत आपण दहा वर्ष मागे जाऊ शकत नाही, कारण की Metro brands ही कंपनी आपल्या भारतीय शेअर बाजारात बावीस डिसेंबर दोन हजार एकवीस या दिवशी लिस्ट झालेली आहे. म्हणजे ती कंपनी आपल्या शेअर बाजारात येऊन आत्ताच चार वर्ष पूर्ण होतील. त्यामुळे आपण चार वर्षापर्यंतच ह्या कं किम की कंपनीच्या किमतीपर्यंत जाऊ शकतो. तर चार वर्षात चार वर्षापूर्वी ह्या शेअरची किंमत चारशे सव्वीस रुपये होती. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना चौथा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचं मार्केट कॅपिटल. मार्केट कॅपिटल म्हणजे काय, तर बाजार भांडवल. मित्रांनो, बाजार भांडवल म्हणजे काय, तर त्या कंपनीचे जे शेअर बाजारात शेअर्स आहेत तर ते शेअर्स सर्वच्या सर्व शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला जर विकले तर ती किंमत किती होईल, तिला त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल असे म्हणतात. म्हणजेच काय, तर करंट व्हॅल्यू करंट व्हॅल्यू गुणिले त्या कंपनीचे शेअर बाजारात असलेले सर्व शेअरची संख्या. तर मित्रांनो, Metro brands ह्या कंपनीचे आजचे मार्केट कॅपिटल जर बघितले तर ते आहे तीस हजार सहासष्ट करोड रुपये. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना पाचवा आणि अत्यंत महत्त्वाचा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीला मागील पाच वर्षात नफा झालेला की तोटा झालेला व तो किती झालेला हे पाहणे. तर मित्रांनो, Metro brands ह्या कंपनीला दोन हजार पंचवीस साली तीनशे एकोणपन्नास पॉईंट एकोणसाठ करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झालेला आहे. मित्रांनो, दोन हजार चोवीस साली Metro brands ह्या कंपनीला चारशे सतरा पॉईंट एक्क्याऐंशी करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झालेला आहे. मित्रांनो, Metro brands ह्या कंपनीला दोन हजार तेवीस साली तीनशे त्र्याहत्तर पॉईंट अठरा करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. दोन हजार बावीस साली Metro brands ह्या कंपनीला दोनशे सात पॉईंट चौसष्ट करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झाला होता. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना सहावा मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचं share holding pattern. Share holding pattern म्हणजे काय मित्रांनो, तर शेअर होल्डिंग पॅटर्न म्हणजे त्या कंपनीचे जे शेअर बाजारात शेअर्स आहेत तर ते कोणत्या कोणत्या घटकाकडे किती किती टक्के आहेत हे पाहणे. थोडक्यात काय, तर त्या कंपनीचे सध्या कोणते कोणते घटक किती किती टक्के मालक आहेत हे पाहणे. तर मित्रांनो, Metro brands ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्यात सर्वात मोठे गुंतवणूकदार घटक आहेत प्रमोटर. प्रमोटर म्हणजेच प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीचे मालक. तर त्यांचा हिस्सा मेट्रो ब्रँड ह्या कंपनीत एकाहत्तर पॉईंट शहाऐंशी टक्के आहे.
मित्रांनो, पुढचे मोठे गुंतवणूकदार घटक जर बघितले तर ते आहेत डी आय आय म्हणजे डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच घरेलू गुंतवणूकदार संस्था. तर ह्यामध्ये कोण कोण येतं? ह्यामध्ये मोठमोठ्या आपल्या भारतीय बँका, इन्शुरन्स संस्था, म्युच्युअल फंड संस्था यांचा सहभाग असतो आणि त्यांचा हिस्सा मेट्रो ब्रँड्स ह्या कंपनीत सुमारे सात पॉईंट छत्तीस टक्के आहे. मित्रांनो, पुढचे मोठे गुंतवणूकदार घटक जर बघितले तर ते आहेत एफ आय आय म्हणजेच फॉरेनर इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच विदेशी गुंतवणूकदार संस्था आणि त्यांचा हिस्सा मेट्रो ब्रँड्स ह्या कंपनीत तीन पॉईंट एकोणनव्वद टक्के आहे. तर मित्रांनो, आत्ताच आपण मेट्रो ब्रँड्स ह्या कंपनीच्या अभ्यासाचे सहा मुद्दे पाहिले. तर ह्या सहा मुद्द्यांवरून निष्कर्ष काय निघतो? निष्कर्ष क्रमांक एक, मित्रांनो, मेट्रो ब्रँड ह्या कंपनीला दोन हजार बावीस साली दोनशे सात पॉईंट चौसष्ट करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झाला होता. तोच निव्वळ नफा बऱ्यापैकी दरवर्षी वाढत वाढत दोन हजार पंचवीस साली तीनशे एकोणपन्नास पॉईंट एकोणसाठ करोड रुपये झालेला आहे. परंतु मित्रांनो, दोन हजार चोवीस साली ह्या कंपनीला चारशे सतरा पॉईंट एक्क्याऐंशी करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता, परंतु दोन हजार पंचवीस साली तो तीनशे एकोणपन्नास पॉईंट एकोणसाठ करोड रुपये झालेला आहे. म्हणजेच काय झालं आहे तर नेट प्रॉफिट झालेला आहे कंपनीला, परंतु दोन हजार चोवीसच्या तुलनेत दोन हजार पंचवीस साली नेट प्रॉफिट बऱ्यापैकी कमी झालेला आहे. तर मित्रांनो, त्यामुळेच जरी ह्या कंपनीला नेट प्रॉफिट कमी झालेला असला तरी दोन हजार बावीसशी तुलना करता दोन हजार पंचवीस साली तीनशे एकोणपन्नास पॉईंट एकोणसाठ करोड रुपये हा नेट प्रॉफिट म्हणजे दोन हजार बावीस साली दोनशे सात करोडचा झाला होता, तोच दोन हजार पंचवीस साली तीनशे एकोणपन्नास पॉईंट एकोणसाठ करोड रुपयाचा झालेला आहे. त्यामुळेच मेट्रो ब्रँड्स ह्या कंपनीचा एक शेअर्स जो दोन वर्षापूर्वी बाराशे शहाऐंशी रुपये, परंतु दोन वर्षातील कमीत कमी किंमत जर बघितली तर तो नऊशे नव्वद रुपये होता आणि पाच वर्षातील कमीत कमी किंमत जर बघितली तर तो चारशे सव्वीस रुपयाला होता. म्हणजेच काय तर मेट्रो ब्रँड्स ह्या कंपनीत दोन वर्षापूर्वी बाराशे शहाऐंशी रुपये किंवा दोन वर्षातील कमीत कमी किंमत नऊशे नव्वद रुपये गुंतवले असते, पाच वर्षापूर्वीची कमीत कमी किंमत चारशे सव्वीस रुपये गुंतवले असते तर त्याचे आत्ता करंट व्हॅल्यूला अकराशे चार रुपये झालेले आहेत. म्हणजेच काय तर ह्या कंपनीनं मागील चार वर्षात म्हणजेच मागील चार वर्षात चारशे सव्वीस रुपयेचे आत्ता करंट व्हॅल्यूला अकराशे चार रुपये झालेले आहेत. म्हणजेच ह्या कंपनीनं सुमारे दोन पॉईंट एकोणसाठ पट इतका परतावा चार वर्षात दिलेला आहे. मित्रांनो, एवढीच रक्कम जर बँकेत ठेवली असती तर त्याचे किती रुपये झाले असते हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. Metro brands ह्या कंपनीत चारशे सव्वीस रुपयेचे अकराशे चार रुपये झालेले आहेत. मित्रांनो, लक्षात घ्या, कोणत्याही कंपनीचा कमीत कमी एक शेअर्स घेता येतो किंवा त्याच्या पटीत कितीही शेअर्स घेता येतात, परंतु आपण अभ्यासासाठी एकच शेअर्स पकडल्यामुळे चारशे सव्वीस रुपयेचे अकराशे चार रुपये झालेले आहेत. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक दोन. निष्कर्ष क्रमांक दोन काय निघतो की Metro brands ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्यात सर्वात मोठे गुंतवणूकदार घटक आहेत प्रमोटर आणि त्यांचा हिस्सा एकाहत्तर पॉईंट शहाऐंशी टक्के आहे. मित्रांनो, जी कंपनी शेअर होल्डिंग पॅटर्ननुसार गुंतवणुकीसाठी उत्तम असते त्यात प्रमोटर होल्डिंग हे पन्नास टक्के किंवा त्याच्यापेक्षा अधिक असते. तर Metro brands ह्या कंपनीत ते एकाहत्तर पॉईंट शहाऐंशी टक्के म्हणजे उत्तम आहे. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक तीन. निष्कर्ष क्रमांक तीन काय निघतो की Metro brands ह्या कंपनीला दोन हजार बावीसपासून दोन हजार पंचवीसपर्यंत सतत नेट प्रॉफिट झालेला आहे. परंतु मित्रांनो, दोन हजार चोवीस साली चारशे सतरा पॉईंट एक्क्याऐंशी करोड रुपये नेट प्रॉफिट झाला होता. तर तो नेट प्रॉफिटमध्ये वाढ होण्याच्या पेक्षा दोन हजार पंचवीस साली तो कमी झालेला आहे, म्हणजे तीनशे एकोणपन्नास पॉईंट एकोणसाठ करोड रुपये झालेला आहे. मित्रांनो, लक्षात घ्या, नेट प्रॉफिटमध्ये नेट प्रॉफिटमध्ये मागच्या वर्षीपेक्षा कमी म्हणजेच तो नेट प्रॉफिट हा वाढत वाढत नाही, म्हणजे कंपनीची ग्रोथ थोडीशी कमी झालेली आहे. त्यामुळेच ही कंपनी मागील पाच वर्षापासून जरी नेट प्रॉफिटमध्ये असली तरी म्हणजे गुंतवणुकीसाठी योग्य आहे, परंतु उत्तम नाही. मित्रांनो, शेअर होल्डिंग पॅटर्ननुसार ही कंपनी गुंतवणुकीसाठी उत्तम आहे, परंतु नेट प्रॉफिटनुसार ही कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे परंतु उत्तम नाही. तरीही मित्रांनो, बावन्न वीक हायपासून जेव्हा जेव्हा ह्या कंपनीच्या शेअरमध्ये खाली येईल, म्हणजेच बावन्न वीक हायपासून जेव्हा जेव्हा खाली येईल तेव्हा तेव्हा टप्प्याटप्प्याने आपल्या ताकदीनुसार ह्या कंपनीच्या शेअरमध्ये रक्कम गुंतवण्यास सध्या काहीही हरकत नाही. ही कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे परंतु उत्तम नाही. मित्रांनो मित्रांनो Metro brands ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा. कोणतीही अडचण किंवा समाधानी असाल तर कमेंट करा. तसेच आपल्या जास्तीत जास्त बंधू भगिनींना ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ शेअर करा ही विनंती. तसेच मित्रांनो, एक आव्हान, आपण जे सध्या कंपनीच्या अभ्यासाचे क्रमशः व्हिडिओ बनवत आहे ते ऑलरेडी मार्केटमध्ये असणाऱ्या बंधू भगिनींना त्याचे निष्कर्ष अतिशय मार्गदर्शक ठरत आहेत. परंतु ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार म्हणजे काय हेच माहीत नाही त्यांच्यासाठी आपण लवकरच शेअर बाजार अभ्यासक्रम हे नवीन सदर चालू करणार आहोत. तर तुम्ही अजून चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच करा, आपली सबस्क्रायबरची संख्या वाढवा. तसेच मित्रांनो, आपल्या आप्तेष्टांना आपले सर्व व्हिडिओ आपले सर्व व्हिडिओ शेअर करा, आपली सबस्क्रायबरची संख्या वाढवा ही विनंती. भारत माता की जय.